तर नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मेथीचे लाडू बनवणार आहे, त्याची रेसिपी दाखवते. आणि हे मेथीचे लाडू खाल्ले ना तर आपलं कंबर पण नाही दुखत, कारण मी पण दर म्हणजे हिवाळ्यात ते मेथीचे लाडू बनवते आणि मला अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर मेथीचे लाडू खाल्ले ना तर आपलं कंबर वगैरे काहीच, खूपच अनुभव आलेला आहे मेथीच्या लाडूने माझं कंबर दुखतच नाही. मी एवढं मशीन काम बी करते, आता माझं वय बी भरपूर आहे, तरी वयानुसार माझं कंबर खरंचच दुखत नाही, कारण मी दरवर्षी ना मेथीचे लाडू करते. तर त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. एवढं मशीन काम आणि सारखं काम करूनसुद्धा माझं कधीच कंबर दुखलं नाही. आणि तुम्हाला मी इथं एवढी खारीक फोडून घेतली, म्हणजे एक किलो खारीक फोडली आहे. हे बघा, एक किलो खारीक फोडली. आणि इथे ना मी एक किलो खोबरं कापून घेतलं. तर त्यानंतर इथं मी ना गहू घेतले, एक किलो गहू घेतले भाजायला. गहू आहे ना मी चांगले भाजून घेणार आहे. एक किलो खारीक, एक किलो खोबरं आणि हे गहू. तर आता इथं असे मस्त लाल भाजून घेतले गहू, असं लालसरपणा आला का मस्त असे गहू भाजून घेतले, चांगले भाजून घ्यायचे. हलवीत राहायचं म्हणजे सगळे गहू भाजले जातात. असे मस्त भाजून घेतले ना भारी लागते. त्यानंतर इथं मी घेतली मेथी, आपल्या मनाने टाकायची, आपल्याला किती मेथी टाकायची, थोडी टाकली तरी चालतं. आणि जसे तुम्हाला कडू पाहिजे तसे मेथी चालते. तर इथं पण मी मेथी अशी भाजून घेते. अशा पद्धतीने मेथी भाजून घ्यायची, थोडी लालसर होईस्तोवर भाजायची. बघा आता मेथी पण भाजली. तर बघा अशी लाल. आणि आता ही मेथी मी गव्हामध्ये ओतून देणार आहे. आणि असं मिक्स करून घ्यायचं.
तर आता इथं गहू भाजून झाले, त्यामध्ये मेथी पण कालवली आणि हे खोबरं आणि हे खारीक. आता हे ना मी दळून घेणार आहे. खोबरं, खारीक आणि गहू हे दळून घेणार आहे. त्यानंतर मी इथं हा डिंक घेतला आहे पावशेर. हे बघा, हा पावशेर डिंक घेतला आणि हा मी तळून घेणार आहे. असं मस्त तेलात कमी गॅसवर तळून घ्यायचा. आता हा डिंक आहे ना, पावशेर डिंक आहे, तळून झालाय, एकदम मस्त तळलाय बघा. आता हा डिंक बारीक करायचा मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यात घालायचा आणि असा बारीक करून घ्यायचा हा डिंक. त्यानंतर इथे आहे ना काजू घेतले बघा आणि बदाम आपल्या मनाने टाकायचं, आपल्याला जितके टाकायचे तितके काजू बदाम. तर हे काजू आणि बदाम पण बारीक करून घेते आणि डिंक पण बारीक करून घेते. आणि इथे आहे ना मी एक किलो गूळ आहे ना असा बारीक करून घेतला, हे बघा. तर इथं मी खारीक खोबरं दळून घेतलं, हे बघा, हे खारीक खोबरं दळून घेतलं आणि त्यानंतर हे आणि हे भाजलेले गहू त्याचं इथं बारीक करून घेतलं. त्यानंतर हा गूळ बारीक करून घेतला आणि आता मी डिंक बारीक करून घेणार आहे. हे बघा, हे डिंक बारीक करणार आहे आणि हे काजू आणि बदाम ही बारीक करणार आहे आणि सगळं एकत्रित मिश्रण करणार आहे. काजू बदाम इथं बारीक करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. काजू बदाम बारीक केले आणि इथं आहे ना हा डिंक बारीक केला, हे बघा, मस्त असा हा डिंक बारीक केला आणि हे काजू बदाम बारीक केले आणि हे खारीक खोबरं आणि हे मेथी आणि गहू, हा गूळ. आता हे सगळं मी ना एकत्रित करून घेणार आहे. तर इथं मी असे हे सगळं हे मिक्स करून घेते. मेथी, गव्हाचं पीठ, खारीक खोबरं, काजू बदाम हे सगळं असं एकत्रित करून घ्यायचं. त्यानंतर हा गूळ पण मिक्स करून घेणार आहे, याच्यात सगळं मिश्रण करून घेणार आहे हा गूळ पण.
तर मी आता याला आहे ना पूर्ण मिश्रण मिश्रण करून घेतलं, असं पूर्ण मिश्रण करून घेतलं बघा. इथं मी हे सूर्यफूल तेल वापरलं आणि गॅसवरती आहे ना तेल तापवायला ठेवलं बघा, कडवायला. आता हे तेल मी कडून घेणार. मी एका भांड्यात काढून घेतलं आणि यामध्ये ना मी आता हे कडवलेलं तेल वतणार आहे आणि ते मिक्स करून घेणार आहे. तर मी असं थोडं थोडं मिश्रण करून असं तेल ओतून आणि एकदम कडून घ्यायचं तेल आणि मग ते वतायचं आणि असं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण याचे लाडू बनवायचे. असं आता याचे लाडू बनवायचे मस्त. तर मैत्रिणींनो बघा तुम्ही एकदम मस्त लाडू बनवले आहे मी, मेथीचे लाडू. हे बघा एकदम छान असे लाडू बनवले आहे. आणि थंडीच्या दिवसात तर खूपच हे असे चांगले असते खायला. आणि थंडीच्या दिवसात खाल्ले ना तर आपलं कंबर वगैरे काहीच दुखत नाही. आणि तुम्ही पण असे लाडू बनवून एकदा प्रयोग करून बघा, कारण आपण गहू आणि मेथी मिक्स करून ते लाडू आहे ना खाल्ले ना तर कंबर आणि दुखत नाही. तर चला आता माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आणि मैत्रिणींनो तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये जरूर कळवा.